नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि दुपारचा टाईम आहे त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. मिलन घरी आले, त्यांचं आता फिरायला जायचं आहे. आधीचे तुम्ही ब्लॉग बघितले असतील, त्यांची शॉपिंग वगैरे ते सगळ्या गोष्टी काहीशा मी शेअर केलेल्या आहेत छोट्या छोट्या प्रमाणात. तर आज काही राहिलेल्या गोष्टी त्या घेऊन आले आणि मग बोलले की आपण पॅकिंग करून ठेवूयात, अजून चार एक दिवस आहेत जाण्यासाठी. तर म्हटले पॅकिंग करून ठेवू आपण, म्हणजे जे राहिले ते मग हळूहळू भरता येतं बॅगेमध्ये. मग या चार दिवसात जे आठवेल ते जे आठवेल ते टाकता येतं. त्याच्यामुळे आज बोलले की कपडे व्यवस्थित लावून दे माझे. ते मोबाईलला ते चेक करत होते की पहिला पहिला पॉईंट त्यांचा कोणता आहे, पहिला स्टे कुठे आहे, काय ते सगळ्या गोष्टी. मग त्यानुसार कपडे भरायला असं काहीसं चाललं होतं. आणि तृषाला गेल्या वर्षी मिलन, गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे दोन वर्षापूर्वी तृषा दीड वर्षाची होती तेव्हा मिलन गेले होते केदारनाथला. पण तेव्हा तिला काय जास्त कळत नव्हतं असं कुठे गेलेत काय, व्हिडिओ कॉल केलं की व्यवस्थित बोलायची वगैरे. तर आता तिला खूप कळते, खूप जास्त. आणि तिला आता कळालेलं आहे की पप्पा कुठेतरी चाललेले आहेत आणि मला पण पप्पांसोबत जायचंय, असं काहीसं तिच्या डोक्यात आहे. तर तिची घाई चालली की माझं कधी भरणार आहे, मला बॅग दे, मला पण भरायचंय, असं तसं ह्या सगळ्या गोष्टी तिच्या सुरू आहेत की मी काय घेऊ, पप्पांचंच का मम्मा भरतीये, तिचे असंख्य प्रश्न आहेत बरं का. पण तिला आता सांगितलेलं आहे की पप्पा एकटेच जाणार आहे, तिकडे छोटे बेबीज अलाउड नाही आहेत, असं मिलननी स्वतः सांगितलंय तिला की छोटे बेबीज नाही नेता येणार तिथे, आपण नेक्स्ट टाइम जाऊ, तू थोडी मोठी झाली की जाऊ, असं तसं. मग थोडं त्यांचे काय मेडिकलचं सामान वगैरे त्या पण गोष्टी भरायच्या आहेत, अजून त्या आणल्या नाही आहेत. डोक्याच्या गोळ्या म्हणा किंवा अंगदुखीच्या, ताप, सर्दी, खोकला, इनहेलर, हे सगळ्या गोष्टी पण आणायच्या आहेत. म्हटलं ते आणतील ना त्या चार एक दिवसां चार दिवसांमध्ये ते. त्यामुळे आता थोडं थोडं जसं आठवेल तशी बॅग पॅक करायचं चालू आहे. शॉपिंग त्यांची झाली होती, कपड्यांची शॉ शॉपिंग झालेली आहे. काही आपण शिरूरला केली होती, काही ते फ्रेंड्ससोबत पुण्याला गेले होते तिकडे केली होती. त्या सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत ऑलरेडी तुमच्यासोबत. तर म्हटलं आता एक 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 पूर्ण जोड आहेत ना सगळे लावून घेता येतील. किती किती दिवसांसाठी चाललेत त्यानुसार कपडे, पहिले पहिल्यांदा कोणते कपडे घालणार, स्टेनुसार सगळे कपडे ॲडजस्ट करायला लागतात. ब्लँकेट एकाच बॅगेत सगळं काही बसवायचं, थोडंसं ॲडजस्ट करून बसवावं लागतं. मग त्याच गोष्टी मग आता म्हटलं घ्यावं सगळं व्यवस्थित बसवून. तर आता तिला कळतंय बऱ्यापैकी सगळे की पप्पा चाललेले, त्याच्यामुळे तिचा आहे ना थोडासा मूड ऑफ आहे. तिची धाकधूक आहे की मला नेणार आहेत की नाही नेणार आहेत की नाही, असं तसं. तर आई आहेत सोबत त्यांच्या, हा गावातले पण बरेच जण आहेत. तर अमरनाथच्या ट्रिपला मिलन चाललेले आहेत. पंधरा दिवसांची ट्रिप आहे त्यांची. नेमका तृषाचा बड्डे पंधरा तारखेला आणि ते चौदा तारखेला रात्री येणार आहेत. तर म्हटले की जाण्याआधी ना मी हॉटेलवरती जाऊन तिथे सगळं जेवणाचं वगैरे बोलून येतो. डेकोरेशनवाले तर आपल्या गणपतीच्या टायमिंगला आपण जे डेकोरेशनवाले सांगतो ना ते दादा, त्यालाच सांगितले. त्या दिवशी आला होता ना तो, तर त्याला त्याच्याशी बोलणं झालं मिलनशी, मिलन मिलनचं की असं असं डेकोरेशन आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात की मी नाही आहे तरी पण मग तू ते ॲडजस्ट कर सगळं, कसं काय कोणतं हॉटेल तिथे जाऊन डेकोरेशन करायचं आहे, कसं करायचं आहे, त्या त्या गोष्टी. तर माझ्याकडे पण नंबर आहे दादाचा, त्या मी त्याला फोटो सेंड करेल डेकोरेशनचे. केकवाल्याचं तर काही नाही, केकची ऑर्डर ऋषिकेश देऊ शकतो. बाकी काय अडचण आली तर पप्पा ऋषिकेश आहेत, बाकीचे बालाजी दादा, निलेश, बाकीचे मिलनचे फ्रेंड्स वगैरे ते सगळे आहेत, तसा काही प्रॉब्लेम नाही. पण एक गेले होते हॉटेलवर, सगळं काही सांगून आलेत, कारण नेमकाच पंधराला बड्डे आणि चौदाला ते येत आहेत म्हटल्यावरती अचानक सगळं काही जमणार नाही एका दिवसात, एका रात्रीत. त्याच्यामुळे आधी थोडंसं नियोजन केलेलं असेल, कोणाला बोलवायचं काय, आपला छोटासाच बड्डे, कारण कसं आहे तिचा बड्डे आपण आहे ना सेलिब्रेट करत नाही. आधी पण मी तुम्हाला सांगितलं, तृषा मी आम्ही तिघेजण कुठेतरी जातो फिरायला. गेल्या वर्षी महाबळेश्वरला गेलेलो, तिकडे तिचं छान केक कटिंग वगैरे केलेलं आपल्यासोबत. तेव्हा बालाजी दादा, निलेश हे दो सहा जण आम्ही असं गेलो होतो. तिचा बड्डे सेलिब्रेट केलेला, छान झालेला. दोन दिवस महाबळेश्वरमध्ये होतो. तर असं काहीसं होतं. म्हटलं आता पाचवा बड्डे डायरेक्ट तिचा मोठा करायचा, सगळ्याच लोकांना बोलून, आपले पाहुणे रावळे मित्र मंडळी सगळ्या सगळ्यांनाच बोलवून खूप अशा मोठ्या प्रमाणात तिचा बड्डे करायचा. कारण पहिला बड्डे कोरोनात झाला तिचा, त्याच्यामुळे काही हाऊस मौस नाही, काही नाही कोरोनात कमी लोकांमध्ये. मग दुसऱ्या बड्डेला बाहेर फिरायला गेलो, तिसऱ्या बड्डेला बाहेर फिरायला गेलो. आता हा चौथा बड्डे, पण चौथ्या बड्डेलाही बाहेरच जायचं होतं, पण मिलनला अचानक डेट कळाली की बड्डेच्या आदल्या दिवशी येतोय रात्रीचं, मग लगेच दुसऱ्या दिवशी फिरायला जाणं ते काही शक्य नाही, एवढा लांबचा त्यांचा प्रवास, त्यातनं परत फिरायला जायचं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आपलं घरच्या घरी, आपल्या आपल्या घरच्यां घरच्यांमध्ये आपण बड्डे सेलिब्रेट करू, असं काहीसं ठरलं आमचं. मग ते नियोजन झालंय सगळं. कपड्यांचे आता जोड लावून घेतोय आम्ही, कोणत्या पॅन्टवर कोणता टी शर्ट हे ते त्यांनी सगळं ट्राय केलं, कोणत्या ह्याच्यावरती काय छान दिसतंय वगैरे असं. त्यानुसार त्यात त्यांना पंजाब पण आहे फिरण्यासाठी, तर पंजाबला या सगळ्या मुलांचं ठरलंय की कुर्ता घालायचा, व्हाईट कुर्ता, कुर्ता पायजमा असं काहीसं. मग तो कुर्ता पण काढलेला आहे, त्यावरती काय लागणारी मोजडी वगैरे, कोल्हापुरी म्हणा किंवा आतमध्ये घालायसाठी बनेल वगैरे कुर्त्याच्या आतून, ते सगळं असं व्यवस्थित लावून ठेवून दिलं ना की मग प्रॉब्लेम नाही त्यांना पण, असं शोधाशोध करायला लागणार नाही. जोड जोड जर लावून ठेवून दिले तर एक्स्ट्रा त्यांच्यासाठी एक दोन तीन पिशव्या मी टाकलेल्या आहेत सगळ्या, म्हणजे काही ओले कपडे ठेवता येतील किंवा काय सामान घेतलं तर ते ठेवता येतील. मोठी एखादी बॅग एक्स्ट्रा द्यायला लागेल सोबत काही घेतलं, किंवा आता जसं बॅग पॅक करून आपण व्यवस्थित देऊ, आता तसंच त्यांना पुन्हा पॅक करून व्यवस्थित ठेवता येते, नाही ठेवता येत, किंवा येताना थोडंसं सामान वाढू शकतं घेतलं काय तर, त्याच्यामुळे एखादी बॅग आपल्याला एक्स्ट्रा द्यावी लागेल. त्या मानाने मी असं काहीसं त्यांचं पॅकिंग आयडिया आयडियानुसार चालू आहे. त्याच्यात मध्ये मध्ये तृषाची लुडबुड आहेच बरं का, हे असं तसं चालूच आहेत तिच्या काहीशा गोष्टी.
काश्मीरलाही जाणार आहेत ते, काश्मीर, वैष्णोदेवी, ते श्रीनगर वगैरे तिकडेही जाणार आहेत. थंडी पाऊस हे सगळीकडेच असणार आहे, त्याच्यामुळे फुल कपडे, आपलं स्वेटर, जर्किंग, हुडी हे गोष्टी पण न्यायला पाहिजे. आपल्याकडे कधी ऊन पडतंय तर कधी पाऊस पडतोय, पण सगळीकडेच तशी परिस्थिती असेल असं नाही. बा बाकीच्या ठिकाणी पाऊस भरपूर प्रमाणात चालू आहे आणि अमरनाथला जाणार आहेत, त्याच्यामुळे अमरनाथला तर तिकडे सगळा बर्फ, बर्फाचे डोंगर वगैरे त्याच सगळ्या गोष्टी किंवा धोधो पाऊस, ते सगळ्या गोष्टी आहे अमरनाथचा. तर ते नेटवरती भरपूर माहिती, भरपूर काय काय येतंय, दाखवतायत कसं कंडिशन काय तिथे काय नाही ते. त्यानुसार आता पॅकिंग चालू आहे नुसतं आयडिया आयडियानुसार हे कपडे लागतील ते कपडे लागतील, रुमाल घेतलेले आहेत एक्स्ट्रा, एक्स्ट्रा सॉक्स घेतलेले आहेत, आपलं जे कपडे लागतात ते, ब्लँकेट त्या दिवशी नवीन आणलेलं आहे, ब्लँकेट सुद्धा ठेवायचंय. आता जोड जोड करून तर ठेवलेले आहेत कपड्यांचे, आता परत त्यांना म्हणलं आता जसं तुम्हाला घालायचे तसं घाला म्हटलं काढून, जिथे जसं सिच्युएशन असेल वातावरण असेल त्यानुसार कपडे घाला म्हटलं तुम्ही. एक्स्ट्रा सुद्धा कपडे दिलेले आहेत, घरातले जे टी शर्ट होते ते सुद्धा दोन तीन टी शर्ट एक्स्ट्रा टाकलेले, ट्रॅक पॅन्ट, नाईट पॅन्ट त्या पण दोन तीन एक्स्ट्रा टाकलेले आहेत. शॉपिंग केलेले तर होतेच, त्यानुसार म्हटलं जाऊ दे ते एक्स्ट्रा पण असले पाहिजे. कुठलची वेळ काय प्रसंग ते काय सांगता येत नाही, कुठे भिजलंच, कारण सगळीकडे पाऊस चालूच असणार आहे. कपडे भिजले नाही, कपडे पुरले किंवा नाही वाळले ते कपडे वातावरणानुसार, तर मग काय करणार, ऐन टायमाला फजिती नको, लांबचा प्रवास आहे, त्यामुळे त्या गोष्टी सुद्धा एक्स्ट्रा दिलेल्या आहेत. आणि खाऊचा प्रश्न राहिला, खाऊ म्हणजे काय सोबत न्यायचं ते तिखट शंकरपाळी हे चिवडा ते तर कोणत्याच गोष्टी त्याच गोष्टी त्या नेणार नाहीयेत सोबत, कारण नकोच म्हटले. द्यायचंय तर फक्त मला म्हटले भरपूर अशी शेंगदाण्याची चटणी करून दे, शेंगदाण्याची मिरची तिखट अशी हिरव्या मिरचीतली ती करून दे. आणि त्या दिवशी आईना आम्ही शॉपिंगला गेलो होतो शिरूरला, आईंना पण ते पावसाचे शूज वगैरे ते सगळं गोष्टी घेऊन दिला, स्लीपर शूज वगैरे. मग आई पण म्हटलं की तू काहीच नको देऊ, खाणंच होत नाही प्रवासाने म्हटले, आणि ट्रिपमध्ये चाललेत ते सोय एवढी भारी सोय असते म्हटले की हे घरचं नेलेलं आहे ना तसंच वेस्ट जातं सगळं. तर मिलन म्हणत होते की मग शेंगदाण्याची चटणी दे मला, तर आई म्हटलं ती पण नको करू तू, मी आता दोघं मायलेक सोबतच चालले, तर म्हटले मी घेईल करून, काय फक्त चटणीच न्यायची आहे. आणि सरदवाडीची भेळ फेमस आहे आपल्या इकडे खूप, तर सरदवाडीची भेळ एक नेणार आहे, एक दीड किलो भेळ नेतील दोघा तिघांसाठी शेअर करून खाण्यासाठी. तर मग चपाती देईल तरी पण मी जाताना ट्रेनमध्ये, ट्रेनमध्येच दोन दिवस आहेत यांचे, तर दोन दिवस ट्रेनचं जेवण कुठे जेवणार ना, तर त्याच्यामुळे जाताना मला वाटते डब्बा द्यावं, चटणी ताई बनवणार आहेत, मग ट्रेनमध्ये खाण्यासाठी दुसरं काहीच ना मी असं बनवून देईल, चरचरीत असं बटाट्याचं भरीत, लसणाची मिरची किंवा मग चपाती, तिखट भाकरी म्हणजे थालीपीठ वगैरे असं काहीसं जे खाऊ वाटेल. मला तरी वाटतं की थालीपीठ द्यावं, कारण गेल्या वेळेस ना मी यांना पालकपुरी दिली होती करून, एकदम तिखट चरचरीत अशी पालकपुरी आणि भोपळ्याचे थालीपीठ असं काहीसं दिलं होतं. तर असं हे खाल्लं जातं ना, वेगळं काय असेल तर ते जर चपाती भाजी हे असते ह्या गोष्टी असेल तर माणूस असं जरासं इग्नोर करतं, पण बाकीच्या गोष्टी असतील तसं खातं बाबा, हा एक छान पदार्थ आहे, खावं संपून टाकावं. आणि असं काही जास्त द्यायचं नाही. यांचे चार पाच मित्र आहेत सोबत आणि हे यांना असं पुरेल असं द्यायचं एक दिवस तेवढंच. मग मला पण जरा बरं वाटेल, बाबा दिलंय आपण, खायचे हाल होणार नाहीयेत किंवा सगळी सोय आहे. आणि आई सोबत आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आई लेकराची काळजी घेतील, हे पण आईंची काळजी घेतील. टेन्शन फक्त अमरनाथच आहे की एवढी मोठी लांबचा पल्ला चढायचा उतरायचा, त्यात धोधो पाऊस वगैरे, फोन लागतोय नाही लागत, रेंजची तर शून्य टक्के रेंज आहे. रेंजची एक सुद्धा म्हणजे खात्रीच नाही रेंज असेल म्हणून. तरी पण जिओचं सिम सोबत नेणार आहेत की इमर्जन्सी कॉल वगैरे लागलंच जिओला, तिकडे वरती रेंज आलीच, त्यासाठी नेणार आहेत ते. बघू आता काय होतंय कसं होतंय, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करेलच मी. आता पंधरा दिवस आता तृषा काय करती कसं राहती काय माहिती. आपले पंधरा दिवस जास्त ब्लॉग पण येणार नाहीत, आदनं मधनं येत जातील ब्लॉग, करत जाईल थोडंफार शूट मी जसं मला जमेल तसं. बघू आता काय होते. हे ब्लँकेट त्या दिवशी शिरूरला घेतलं आपण, इतकं सॉफ्ट ब्लँकेट आहे ना, खूप म्हणजे खूप मस्त. वन केला पडलं ते, हजार रुपयाला बसलं ते ब्लँकेट, छोटं एक सिंगल ब्लँकेट आहे एका माणसासाठी. खूप सॉफ्ट आहे, जेवढी बारीक घडी आपण करू तेवढी बारीक घडी होती. आणि बॅगेच्या एका साईडला आहे ना ते एकदम मस्त आल्हाद बसले, खूप छान वाटतंय मला पण ते ब्लँकेट बघायला वगैरे. आणि तृषाचं तर काय खेळायचं, ती नाराजच होती, त्याच्यामुळे मागे निघून गेली होती ती. <laughs> ती पण म्हणत होती माझे कपडे भरा माझे कपडे भरा, गोळा करत होती ती, हे कपडे ते कपडे. पण आता तिला थोडंफार समजावं लागणार आहे. आणि जाताना तर ती रडणारच आहे, शंभर टक्के रडणार आहे. आणि आज मिलनला पण वाईट वाटत होतं बॅग भरताना, की असं कधीतरीच होतं ना की मिलन एवढा लांब चाललेत आणि म्हणजे मिलन बाहेर चाललेत आणि आम्ही दोघी सोबत नाहीये. कारण राहतो आपण तिघच, कुठेही गेलं तरी मी आम्ही दोघी मिलनच्या सोबतच असतो. त्यांनाही आमच्याशिवाय करमत नाही ना आम्हालाही त्यांच्याशिवाय करमत नाही, असं काहीसं. पण ट्रिपमध्ये चाललेत आणि आम्हाला नेण्यासारखं ते ठिकाण नाहीये. एकतर तृषा छोटी आहे, त्यामुळे त्याच्यामुळे मग थोडाफार बाकीच्या पण गोष्टींचा विचार करायला लागतो. त्यांना पण वाईट वाटत होतं. तृषा म्हणत होती मला पण यायचं, माझी पण बॅग दे पप्पा, माझी बॅग काढ, त्या गोष्टी. मग त्यांना पण असं थोडंसं मनात जड जड झाल्यासारखं झालं बरं का, ते आपल्याला आपलं जाणवतं. आणि मिलनचे सॉक्स पॅक करायचे होते, तर म्हटलं आता सिंगल सिंगल सॉक्स ठेवण्यापेक्षा ना एकात एक घालून आहे ना असं फोल्ड करून असं पोटली टाईप केलं ना की मग ते जोड विस्कटले जाणार नाहीत आणि पटकन त्यांना काढून घालता येईल, असं काहीच होतं. दरवेळेस ट्रिपला आपण सोबत असलं की आपण व्यवस्थित कपडे देऊ, त्याच्यावरचे सॉक्स देऊ, रुमाल देऊ, कोणता जोड घालायचा, कोण कशावर काय सूट होतं, हे सगळं देत असते मी, म्हणजे त्यांना सगळं सेट करून. आणि परत जरी कपडे काढलेले असले तरी ते पुन्हा व्यवस्थित ठेवणं हे ते आपण करतोच, म्हणजे मी करतेच बाहेर फिरायला गेलं की. पण आता ते एकटेच जाणार आहेत, त्यांचं त्यांनाच आवरायचंय, त्यांचं त्यांनाच काढायचंय सगळ्या गोष्टी, आणि ते करणार आहेत बरं का. कसंही अस्ताव्यस्त, कसंही कोंबलं, हे हरून आले ते हरून आले, या गोष्टी कधीच होत नाही त्यांच्याकडनं तरी. त्याच्यामुळे असं त्यांना सगळं देते मी माझ्या पद्धतीने, <laughs> जेवढं शक्य होईल तेवढं शक्य तर तेवढं करून देते.
व्यवस्थित. बघू आता मग कसं काय होतंय.
स्क्रू ड्रायव्हर काय के लिए? उधर कंपनी में ले लो ना किसके पास से. क्या तेरा क्या रे बेकर. हेलो, बालाजी को फोन करो एक.
ही लई मोठी,
हम्म. त्याच्यातच घाल, याच्यातच घाल.
ही लई मोठी.
हा, असू दे, त्याला कधी घालता येईल. बारके चोर म्हणून.
हे
हम्म, घाल मग.
ह्याच्यात पसंत नाही. तिला वाटतंय माझी ड्रायव्हर आहे.
बाबू, मी एकटा जाणार आहे. अगं, मला कंपनीचं काम आहे ना, मग मला तिकडे जायचं.
ते बघ ते.
बर.
हे पण ठेवा त्याच्यात. कपडे.
आवडतं.
दोघांनी डिस्कस करून असं काहीसं त्यांची बॅग भरलेली आहे. चार दिवसात अजून त्याच्यात काही गोष्टी ऍड होत राहतील. आणि तृषाचं तर आता तुम्ही बघितलं, दोन बॅग घेतल्यात तिने आपले कॅरी बॅग, आणि त्याच्यात तिचे कपडे भरले, तिचे शूजचे जोड भरलेत. कसं भरलंय तिने ते सगळं पाहूनच कसं तरी वाटत होतं. मिलनला पण असं तिच्याशी काय बोलू काय नाही हेच कळत नव्हतं. ते चाललंय तिचं बसतं, आम्ही आमचं बघत होतो काय करायचं काय नाही अजून काय तेच विचार विचारायचं वगैरे चाललं होतं. आणि तिचं बघा, तिचं तिचं एक तिचंच मस्त दोन बॅ पिशव्या रेडी केल्यात, बॅग रेडी केल्यात तर दोन, आणि त्या पण आता ती भरून ठेवतीये. मिलनची बॅग खाली ठेवली ना, त्या बॅगेवरती मस्त ती नेऊन ठेवतीये तिथे. अजून काय तिचं राहिले, माझे सॉक्स राहिलेत, हे रुमाल राहिलेत, ते तिथे गेलीये मागे आणण्यासाठी. तेच चालू होतं तिचं की नाही मला पण जायचंय पप्पांसोबत, मी पण जाणार आहे, हेच चालू होतं तिचं. किती वेळच सगळं असं भरलंय. तुझं तुझं पण बॅगेत भरू ना आपण पप्पांसारखं नंतर. मिलन दोन दोन बॅगा रेडी केल्यात.
हा, बाबू, ते पैसे उचलून बॅग टाक त्याच्यात.
पिग बँक मध्ये टाक जा. ते पै पडलेले खाली खाली पडले.
नको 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 नाही, तुझं सेपरेट बॅगेत भरायचं बाबू. बघ पप्पांनी बॅग भरली तशी तुझी पण बॅग भरू. हा नाही नाही नाही, तुझं थोडं थोडं सामान आहे तुझं, मग तुला पुरणार नाही ना.
नाही. मग मला थोडं थोडं सामान आहे की.
मग आपण नंतर भरू ना व्यवस्थित. <laughs> ठेवा ठेवा तिथं. तृषाचंच आता कसं होणार आहे काय माहिती. तुम्ही तर बघितलं तिचं, तिने असं बॅग वरती ठेवलंय मिलनच्या की मला पण पप्पांसोबत जायचंय, मी पण माझं सगळं भरलेलं आहे. आता संध्याकाळचा टाइम, इव्हिनिंग झाली आहे, सहा साडेसहा वाजलेले आहेत आणि तृषा मिलनसोबत मागे गेली आहे. तर काय काम होतं काय माहीत, मागे गेली आहे. फ्रेश झाले मी, झाडून वगैरे झालं, कॉफी पिऊन झाली. म्हटलं आता निवांत बसली आहे, थंडगार हवा सुटली आहे. तर असा काहीसा आजचा मिलनच्या पॅकिंगचा ब्लॉग होता. निम्मी पॅकिंग झाली आहे, काही गोष्टी आता ॲड होत राहतील त्या चार दिवसांमध्ये, त्या चार दिवसांमध्ये तर जातील ते आता एक तारखेला जाणार आहेत आणि चौदा तारखेला येणार आहेत. असं काहीशी ट्रिप आहे त्यांची. बघू काय होते, कशी होती ट्रिप. काही त्यांनी व्हिडिओज पाठवले, काही फोटोज पाठवले, तर त्या थ्रू मी तुम्हाला क सांगत राहील कसं वातावरण आहे कुठलचं, काय कसं ते आता पुढच्या गोष्टी आहेत. तर चला आजचा हा ब्लॉग असा छानसा मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.